आता वाजलेले सकाळचे साडेचार आणि आम्ही निघा आम्ही पोहोचलो होतो नाशिकमध्ये आणि नाशिकमधून आम्हाला जायचं होतं व दिंडोरी, वणी दिंडोरी गडा म्हणजे सप्तशृंगी गडावरती, नांदोरी गड म्हणतात तिथे. तर आम्ही आता नांदोरी गडावर जाणार आहे सप्तशृंगी देवीच्या दर्शनाला. आम्हाला टमटम भेटली, आम्ही ते टमटममध्ये बसालो बसलो आणि मग निघालो. तर खूप अंधार होता. हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. कशा आहात सगळेजण? मस्त आणि मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. फायनली आम्ही पोहोचलेलो आहे सप्तशृंगी गडावरती. बघा इथं पाठीमागे तुम्हाला मंदिर दिसत असेल.
मंदिर बघ,
हो, मंदिर बघ ना, दाखवते ना मंदिर.
डोंगरावर मंदिर.
हां, इकडं मम्मी पण तयार झालेली आहे, तर प्रांजल पण तयार झालेली आहे.
हे बघ मंदिर डोंगरावर, डोंगरावर मंदिर.
आवरलं का तुझं? आवरलं ना. चला आता जाऊया फटाफट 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 गडावरती जायचं, तयारी चालू आहे. खूप छान आणि खूप मस्त वातावरण आहे, खूप थंडी पण आहे.
चला ना एवढा एवढा टाइम कम लागतोय आणि त्यांना काय
पण प्रांजल, स्वेटर का नाही घातलं तू? का स्वेटर घालून घे, चल स्वेटर घालून घे, आवर पटकन.
नाही.
प्रांजल काही स्वेटर घालत नाहीये. खूप सुंदर वातावरण आहे गडावरती.
चल
बघा सगळीकडे जिकडे तिकडे जिकडे तिकडे गडबड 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 आहे. सकाळी सकाळी सुंदर असं सुंदर वातावरण आहे. बघा किती सुंदर गड आहे. इथून आम्हाला जायचं आहे. इथं आम्ही रूम घेतलेलं होतं. तर बघा इथं बस स्टँड आहे, आम्ही साईडलाच आहे.
अण्णा, चल मम्मा.
हा जायचं ना बाळा, थांब की जरा.
अरे ते येत पण आपल्या मागं. चल
<laughs> कोण येईल आपल्या मागं?
पप्पा आणि पप्पा आणि ना अण्णा.
हा चला ना म्हणा, अण्णाला म्हणा. हम्म कुठं आली तू? कुठं आली कुठं आली कुठं आली? बघा इथं वरती पप्पांनी त्यांनी रूम घेतलेली होती. आता आम्ही रेडी झालेलो आहे, तर चला जाऊया आता दर्शनासाठी. खूप छान वातावरण आहे आणि कुत्र्यांचा तर खूप धुमाकूळ आहे इथं. तर चला जाऊया आता मस्तपैकी गडावरती दर्शन वगैरे करू. आता दिवे पण लावायचे, ज्योत लावायची आहे. तर मस्त वाटतंय सकाळी सकाळी, छान असं सुंदर असं वातावरण आहे इकडं. तर चला जाऊया आता दर्शनाला. पप्पाचं मागं काहीतरी चालू आहे, मागं थांबलेत.
बघा इथं आम्ही सगळे आमच्या बॅग वगैरे ठेवले. खूप सुंदर असं वातावरण आहे सगळीकडं, देवीचं शृंगार
तुम्हाला पेढा नका.
सामान.
दोनच घ्यायचे.
हम्म.
हा सोनू इकडे ये.
ते
एवढंच घ्यायचं.
हा मैदान दोन.
तुम्हाला मेणबत्ती काय पाहिजे मला सांगा आधी.
आम्हाला पेटवण्यासाठी पाहिजे ज्योत ज्योत ज्योत
का पूर्ण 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 पायरीला तुम्हाला लागत नाही तो.
मग
पूर्ण पायरी लावून देत नाहीत. पाच पायऱ्या लावायच्या आणि बाकीचं होमात टाकून द्यायचं.
दोन तर द्या आम्हाला, दोन मेणबत्त्या, दोघांना दोन.
मेणबत्ती काय लागते? काडीपेटी देऊन टाकतो तुम्हाला.
मेणबत्ती नाहीये का?
मेणबत्ती नाही ना आता दुकान बंद.
पूर्ण लय लावून देत म्हणते ते.
तुम्हाला काडीपेटी घेऊन जावा, एक ऐवजी दोन काडीपेटी घेऊन जा. मेन तुम्हाला लावून देत नाहीत. पाचच पायऱ्या लावायच्या आणि बाकीचं होमात टाकून द्यायचं. काय आणलं तुम्ही? कापूर आणलाय का?
नाही नाही, जो हे फुलवाती.
फुलवाती आणल्यात, फुलवाती आणलेले.
प्रत्येक पायरी लावायची का?
हा
मला नाही वाटत लावून देतील ते. विचारून घ्या वाटल्यास
पहिले आम्ही विचारतो मग लावतो.
तुम्ही. अजून एक द्या ना.
अजून एक द्या ना दादा.
दोन एक मिनिट त्यांचं बघा.
नाही नाही, आम्ही दोन तीन बॅग बरं का आमच्या पाठीमागं.
हा साईडला ठेवलं ना, एक साईडला केवढ्याला आहे पण?
हां हां, एक साईडला हा तीस सत्तर रुपयाला सांगितलं, ऐंशी रुपयाला वा.
ऐंशी रुपयाला. हा सत्तर सत्तर
काय राव, पन्नासचे साठ आणि सत्तर लगेच.
जरा तुमच्याकडून काही जास्त घेणार नाही, जास्त नाही घेणार दादा.
ते तिकडे तिकडे बोलत तिकडे गेलं. हा राहू द्या.
बघा पूजेचं सामान घेतलेलं आहे आम्ही. आता चाललोय आम्ही मंदिरावर, मंदिरामध्ये चाललोय आता. इथं आम्ही गडाच्या पायथ्याशी आलेलो आहे आणि इथं दर्शन वगैरे करायचं आहे. तर मग इथं पाच वाती मी लावून घेणार आहे. तर म्हटलं आणि हे कॅमेरा थोडासा व्यवस्थित न पकडल्यामुळे मग असं फोटो आलेले, व्हिडिओ आलेला आहे. प्रांजलचे पप्पा कधी व्हिडिओ काढत नाही, पण त्यांना काढायला सांगितलं ते त्यांना काही जमलं नाही. पण बघा इथं मी इथं पाच दिवे लावून घेते खाली पायथ्याशी, पा पायथ्याशी नंतर मग गडावरती चढताना पण दिवे लावायचे. तर आई बोलली पहिले इथं पाच लावून घे आणि मग नंतर वरती आपण पहिल्या पायरीवर प पहिल्या पायरीपासून मग स्टार्ट करू. इथून मग आता आम्ही सुरुवात करत होतो. खूप छान असे डबाभर दिवे बनवून आणलेले आहे. आता इथं आम्ही नारळ फोडण्याचं जे मशीन आहे तिथं त्या मशीनीने आम्ही एक नारळ फोडून घेतलं आणि पप्पांनी त्यांचं जे नारळ होतं ते पप्पा म्हटले मी डायरेक्ट तिथं ओटीच्या ज्या सामानामध्ये तसंच दे देऊन टाकू एक नारळ.
तुम्हाला व्हायचं आहे का? कोण द्यायचं आहे? बरं राहू दे, एक फोडलं ना, एक राहू दे.
मग एक नारळ फोडलं आणि एक नारळ तसंच त्या सामानामध्ये घेतलं. तर सकाळचं वातावरण खूप सुंदर होतं आणि खूप छान होतं.
तुमच्या पिशवीत आहे ना?
आणि काय झालं, पोलीस आले तिथं आम्हाला ते लावून देत नव्हते दिवे. आम्ही अकरा दिवे लावले, ते आम्हाला बोलत होते तुम्ही दिवे लावू नका, तुम्हाला सांगतोय ना दिवे लावू नका म्हणून. पण आम्ही अकरा लावले आणि खाली पाच लावले होते. तर ते म्हटले आम्हाला घडलेलं आहे की एका बाईची साडी पेटली होती, त्या बाईला सा साडीमध्ये आग लागली होती. मग ते पण एक बरोबर आहे त्यांचं, कारण की बायका व्यवस्थित चालत नाही किंवा कोणाला काही द्रु होऊ नये म्हणून त्यासाठी त्यांनी बंदी केलं होतं.
आम्हाला काही दिवे लावता आले नाही, इथं बंदी होती दिवे लावायला. आता आम्ही चाललो. मी कशी चालत होते ना तशीच चालती.
त्यावानी
मी लहान होते तेव्हा प्रांजल सारखी पळत होते, तशी प्रांजल पळती आज.
मोटरसायकल आलो होतो बेटा.
सगळ्यात आधी जाऊन बसलो होतो वरती, आता सगळ्यात मागे आहे मी.
अरे यार थांब ना,
तिला लय मजा वाटते. प्रांजल थकून जाशील तू, लय वरती जायचंय अजून आपल्याला.
अजून लय वरती बाबा.
आज तशी किती आली, अकरावी बारी आली.
बांधून घे, पायाला लागतंय तसं खाली पडशील तसं
आम्हाला काही दिवे लावता आले नाही. आमचे बघा दिवे, इथं बंदी आहे.
लय भारी दिसायची बाई खाली.
वरती घे.
आम्ही फक्त किती लावले, सहा सात लावले असं ना?
नाही ना, ते पाच आणि आठ सात.
हा ना बाई, एवढे मेहनत करून आणले ग मी सगळे.
जाऊन कुठं व्हायला गेली तिच्याच पुढं होमवर्क ठेवून देऊ तिथं.
इथं बंदी होती कारण की बायका व्यवस्थित चालत नाही वाटतं. हा हा
नऊ वाजता आरती.
बाया कशा चालत असं ना साड्या धरून, मग
मग ते पेटत ना ते.
धोकेदायकच आहे ते म्हणा. खूप छान.
तुला तर मी म्हणलं होतं मस्त, मी गेलं तर म्हणलं होतं मस्त दिव्याला म्हणलं खाली, आणि जे काय पैसे असेल ते दानपेटी टाकू म्हणलं.
चंद्र कुठं गेला? सूर्य सूर्य सूर्य
किती लागले त्याला का बाई?
सूर्य उगलाय बघ.
बघा सकाळी सकाळी मस्त सूर्य उगलेला होता आणि खूप सुंदर वातावरण होतं सगळीकडे, छान वाटत होतं आणि थंडी पण वाजत होती आणि प्रांजल अशी सरसर सरसर चालत होती.
चला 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 चला. मग
तिकडून.
इथे नाही एका बाईच्या साडीला आग लागली होती, त्याच्यामुळे दिवे परत कापूर वगैरे काही लावून नाही देत. जाऊ द्या, देवीच्या नावाने आणलं होतं. तर आरती करायला चाललोय आम्ही वरती.
आता आम्ही वरती आलेलो आहे. बघा इथं मस्त वातावरण आहे आणि सगळीकडे गर्दीच गर्दी असते. पण सकाळी सकाळी आम्ही आलो त्याच्यामुळे जास्त काही गर्दी नव्हती आणि आम्ही आल्यानंतर खूप सारी गर्दी झाली होती. तर बघा इथून देवीचे चालू होतं, आंघोळ वगैरे घालायचं देवीला.
देवीची आंघोळ चालू आहे.
सकाळी सकाळच्या वेळेलाच आम्ही छान आलो होतो. आंघोळीचा टाईम होता देवीचा, आरती वगैरे असते, मग देवीला साडी वगैरे घालतात, मस्त न सजवतात, म्हणजे नटवतात देवीला, परत सगळ्या प्रकारचे अलंकार वगैरे घालतात. तर सकाळचं वातावरण, सकाळची आरती म्हणजे खूप भारी असतं आणि मंदिरामध्ये जास्त काही गर्दी नसल्यामुळे अजून भारी वाटत होतं आणि त्यामुळे मंदिरात काही शूटिंग वगैरे काढायला कोणी काही म्हटलं नाही, त्यामुळे मी शूटिंग घेतलेलं आहे थोडं थोडं.
हो.
तर इथं सगळ्यात मोठा होम होता, तिथं मम्मीनी दिवे करून आणले होते.
कणकेचे दिवे जे म्हणतात ना, ते दिवे करून आणले होते, तर ते दिवे लावले. त्याच्यानंतर मग आमचे जे डब्बाभर दिवे होते ना, फुलवातीचे होते ना, ज्या गावरान तुपात फुलवाती बनवून नेल्या होत्या, त्या फुलवाती देवीच्या पुढे जे सेवेकरी असतात ना त्यांनी घेऊन टाकल्या. पहिले त्यांनी बघितलं म्हणजे दारडा वगैरे मिक्स केलेला आहे का, पण माझे तुपा तूप जे होतं त्या तुपात बिलकुल मी दारडा वगैरे मिक्स केलेला नव्हता, त्यामुळे त्यांना ते ओळखलं आणि मग त्यांनी ते सगळे दिवे जे आहे ते घेऊन टाकले. फक्त अकरा ते बारा असे दहा पंधरा दिवे त्यांनी ठेवले, ते म्हटले होमाजवळ लावा. हा तर मग आम्ही इथं लावले आणि बाकीचे दिवे ते त्यांनी देवीजवळ घेऊन टाकले. ते बोलले आम्ही पंचारती जेव्हा ओवाळतो देवीला तेव्हा आम्ही याचा यूज करू. तर म्हटलं चांगली गोष्ट आहे, देवीच्या पायरीला नाही लावता आले पण देवीच्या आरतीला तर आपले दिवे लावता येतील, तर त्यामुळे बाकी काही नाही वाटलं, कुठंतरी काहीतरी त्याचा उपयोग झाला असं मला वाटलं.
राहू दे मग, पेटतीन द्या बरोबर त्यांना.
मग मम्मीचं चालू होतं इथं दिवे लावायचं, कणकेचे जे दिवे बनवून आणले होते ते दिवे मम्मीचं चालू होतं लावायचं. आणि दोन तीन दिवे आम्ही घरी घेतले आपलं नाही का देवाला प्रसाद वगैरे म्हणून असं. मग ते म्हटले घरी तुम्हाला घ्यायचं असेल तर दोन तीन चार पाच जाऊ म्हटले घरी घेऊन. आणि मस्त छान दर्शन घेऊन दिलं एकदम असं घाईघाईने, असं लोटालोट काही झालं नाही, कारण देवाच्या ठिकाणी खूप गडबड असते आणि बाकीच्या लोकांना खूप गडबड करत होते, पण आमचं दर्शन एकदम छान झालं. देवीला एकदम जवळून बघितलं, मन भरून बघितलं, देवीचं आंघोळ वगैरे चालू होती आणि सगळं बघितलं, म्हणजे कसं देवीला आंघोळ घालतात घालतात, देवीला कशी साडी वगैरे घालवतात, सोने दागिने घालतात. खूप लोक म्हणजे प्रत्येकाला देवीचा काही ना काही अनुभव आला असेल तर किंवा प्रत्येकजण आपल्या आपल्या पद्धतीचं काहीतरी नवस वगैरे असतो, कोणी सोन्याचं, कोणी चांदीचं, कोणी पैशाचं, प्रत्येकाचं फेडायचं चालू असतं तिथं. जो नवस केलेला आहे तो पूर्ण करत असतात. आणि कोणाचं सत्यनारायण, कोणाचं अभिषेक असं पण चालू होतं तिथं सगळं. आणि नंतर आरतीचा टायमिंग झाला. खूप सुंदर अशी देवी सजलेली होती, अशी भारी वाटत होतं. बायका पण खूप सगळ्यांचे फोटो चालू झाले, मग सगळे फोटो घेत होते. आणि कसं आरतीचा टायमिंग म्हटलं तर मग देवीला पूर्ण सजवतात. परत देवीची सजावट झाल्यानंतर परत ते दृष्ट पण काढतात देवीची, तर दृष्ट पण काढा काढतात. मग ते काढत असताना पडदा वगैरे लावून घेतात परत दृष्ट काढायला. तर मंगळवार होता, मग मंगळवारचं कसं देवीला हिरवी साडी नेस नेसवली होती आणि परत गजरा लावतात. परत जे आपलं विड्याचं पान असतं ते पण देवीच्या तोंडात ठेवतात, गजरे लावतात. अलंकार तर भरपूर अलंकार घालतात देवीला, मंगळसूत्र असो, नथ असो, खूप मोठ्या मोठ्या प्रकारचे दागिने आहे देवीला. आणि देवीचं रूप खूप सुंदर दिसतंय. आणि ग्रीन साडी म्हटलं देवीला तर ती भारी वाटत होती, उठून दिसत होती. बघा तुम्हाला जवळून देवीचं दर्शन घडवलंय मी. तर कसं वाटलंय देवीचं बघा ना, चेहरा किती खुललेला असतो. देवीच्या मंदिरात गेल्यानंतर बाहेर निघावंच वाटत नाही, असं वाटतं तिथं किती वेळ बसावं. खूप दिवसांनी गेल्यानंतर असं वाटत होतं का अजून थोडा वेळ बसावं, अजून थोडा वेळ बसावं असं वाटायचं. तर पुजारी ते पुजारी काका जे असतात ना, त्यांची सगळ्यांची एक ते दोन तास हीच लगबग चालू असते, देवीला आंघोळ घालायची, देवीची पूजा वगैरे करायची नाही का. तर खूप आणि खूप भारी वाटत होतं. तर बघा जवळून तुम्हाला दर्शन वगैरे दिलंय. आता आहे ना देवीचा शृंगार सगळा झालेला होता आणि आता देवीची जे आहे दृष्ट काढताय, तर त्यामुळे सगळं झाकून ठेवतात आणि पडदा ओपन झाला की लगेच आरतीला सुरुवात होते. तर अशा पद्धतीने आता देवीची दृष्ट काढताय. इथं जे आहे ते देवीच्या पाठीमागच्या साईडला इथं आहे ना सगळेजण आपले असे पैसे लावत होते बरं का. आणि तिथं कसं पैसे लावून लावून गोल झालेलं होतं. प्रांजलचे पप्पा मला म्हणतात तू तू ये ना बिगर गोल आहे ना तिथं पैसा लावून बघ लागतो का. म्हटलं तिथं कसं लागन. आणि लोक कसं करायचे, तिथं पैसा चिटका गोल आहे तिथं पैसा ठेवायचे म्हणायचे लागला. तर मग अशा पद्धतीने पैसा वगैरे लावत होते, पण ते पटकन पडून गेला खाली.
मस्त दर्शन झाले, आरती झाली, आता आम्ही चाललोय परत खाली. आता परत चालत चालत खायचे खाली. खूप सुंदर वातावरण होतं, खूप मस्त. चल मम्मी. हा
हिरवी साडी घालायची म्हणून दिली, काय घातली?
हिरवी लई जड होती हो.
हिरवी साडी होती ना पातळ तुझ्याकडे, ती आणायची ना.
त्याला काय होतं रे, हिरवं काय आणि कोणतं काय, काय हिरवं चालतं, काय नाही होत. ही पण हिरवंच वाटतं जरा थोडं थोडं. कसं वाटलं मम्मी? हा ना, मस्त झालं का दर्शन, आरती? तुम्हाला कसं वाटलं?
चांगलं मस्त.
आरतीला उलटे काम आले ते आता.
हो, आमचे दिवे आज पंचारती ओवाळायला होते डायरेक्ट देवाजवळ. एवढी मेहनत करून आणली म्हणल्यावर त्याचं काहीतरी चीज होणारच होतं ना. आणि झालं.
खाली नाही लावून दिले पण वरती लावलेच ना.
मग वर तर आरतीला उलटे
हा
वर तर आरतीला गेले, मस्त वाटलं.
खाली लावले दहा अकरा ठिकाणी लावले खाली बी.
कामात आले ते जाऊ द्या.
<laughs>
मग काय पैसे टाकाय, पैसे टाकी त्या कोणी कोणी, जाऊ द्या.
नाही नाही, देवीला यायचे होते ती काम.
आपण इथे फोटो काढू आता, थांबा. बघा आम्ही उतरत होतो, दुस एक एका साईडने चढायचं असतं आणि दुसऱ्या साईडने उतरायचं असतं. तर बघा डोंगरावरती गेल्यानंतर किती झाडं पूर्ण गच्च भरलेले होते झाडं, सगळीकडे झाडं झुडपं. आणि कसं लिफ्ट वगैरे चालू झालेत ना तिथं ट्रेनसारखं, तर तिथं त्या ट्रेननीच जातात सगळेजण. जास्त करून आता चालत कोणी जात नाही, सगळे पैसे देऊनच जातात. मग त्याच्यामुळे इकडून काही जास्त गर्दी नाही आहे. तर बघा खूप सुंदर वातावरण आहे आणि छान हिरवळ झाडं आहे, मस्त सगळीकडे हिरवं हिरवं. आणि सकाळच्या टायमाला पूर्ण गार वातावरण होतं. आणि आमची मम्मी पण थकली होती चालत चालत. आणि बघा ना किती छान सुंदर देवीच्या मंदिरात आलं. तर देवीला गेल्यानंतर सगळीकडे कुंकू कुंकू, परत आपलं जे आहे काय म्हणतात त्याला प्रसाद वगैरे, सगळ्या बाजार अशा सजलेल्या होत्या पेठा.